नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत युवक युवती लागलेले आहेत तर यांच्या संदर्भात खात्रीशीर अपडेट आणि माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अनेक युवक युवती तालुका स्तर असेल, जिल्हा स्तर असेल तर या ठिकाणी विविध प्रशासकीय अधिकारी आहेत यांना भेटून त्यांना निवेदनं देत आहेत आणि आपला कार्यकाल जो आहे तो वाढवावा यासाठी प्रयत्न करत आहेत. आणि याचबरोबर जो जी आर प्रसिद्ध करण्यात आला होता तर याच्यामध्ये देखील स्पष्ट म्हणण्यात आलं होतं की जर आस्थापनेला जर कॅन्डिडेटची गरज असेल तर आस्थापना त्या कॅन्डिडेटना पुन्हा कार्यकाल वाढवून देण्याचा विचार करेल, अशा प्रकारची माहिती जी आरमध्ये देण्यात आली होती. परंतु याच पार्श्वभूमीवरती जिल्हा परिषद पालघर यामार्फत अनेक ज्या त्यांच्या अंतर्गत ज्या पंचायत समित्या आहेत किंवा इतर शासकीय अधिकारी जे कार्यालय आहेत तर यांच्यामार्फत एक परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच एक विषयच नमूद करण्यात आला आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे कॅन्डिडेट लागलेले आहेत ते केवळ सहा महिनेच कार्यरत राहतील अशा प्रकारची नोटीस त्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर परिपत्रक देखील पाहू शकता. तर या परिपत्रकामध्ये स्पष्ट मेन्शन करण्यात आलेलं आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे कॅन्डिडेट लागलेले आहेत त्यांचा या महिन्यात काही जणांचा कालावधी संपणार आहे आणि काही जणांचा पुढच्या महिन्यामध्ये कालावधी संपणार आहे. त्यामुळे त्यांची ऑनलाईन हजेरी नोंद करताना सहा महिन्यांपेक्षा जर जास्त कालावधी होत असेल तर त्यांचा जो ऑनलाईन जे हजेरी आहे किंवा जो अटेंडन्स आहे तो सहा महिन्यापेक्षा जास्त नोंदवू नये. तसेच त्यांचा जर कालावधी सहा महिन्यांपेक्षा जास्त होत असेल तर असे कॅन्डिडेट केवळ सहा महिने कार्यरत राहतील याची दक्षता घ्यावी. तर अशा प्रकारची स्पष्ट नोटीस जिल्हा परिषद पालघर अंतर्गत विविध आस्थापना असतील किंवा विविध शासकीय कार्यालय असतील तर यांना देण्यात आलेली आहे. म्हणजे त्यांच्यामार्फत स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्यांना ज्यांचा जी नियुक्ती झालेली आहे, ज्यांचा कार्यकाल जो संपत आलेला आहे, केवळ सहा महिने त्यांना नियुक्ती द्यावी अशी सूचना त्यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता या ठिकाणी जे कॅन्डिडेट लागलेले आहेत त्यांचा पुढचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी देखील तुम्ही जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपले प्रयत्न सोडायचे नाही आहेत. तुमच्या स्थानिक पातळीवरती, तालुका स्तरावरती किंवा जिल्हा स्तरावरती ज्या आस्थापना आहेत किंवा प्रतिष्ठित जे अधिकारी आहेत तर यांच्या भेटी घ्यायच्या आहेत आणि त्यांना निवेदन द्यायचं आहे की आमचा कमीत कमी कार्यकाल जो आहे तो वाढवून द्यावा. तर अशा प्रकारे आता पालघर या ठिकाणी देखील नोटीस आलेले आहेत, इतर जिल्ह्यांच्या देखील नोटीस येण्याची शक्यता आहे. कारण यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच कौशल्य विकास मंत्री जे लोढा आहेत तर यांनी पुढच्या शंभर दिवसांचा कृती आराखडा जाहीर केलेला आहे, प्रशिक्षण योजना आहेत, नवीन नोंदणी आहे, परंतु याच्यामध्ये जे जुने यापूर्वी लागलेले कॅन्डिडेट आहेत याचा मात्र कोणताही उल्लेख नाही की आम्ही त्यांचा कार्यकाल वाढवतोय, तर अशा बाबतीत कोणताही निर्णय झालेला नाही. तर यासाठी एकच ऑप्शन आहे, जास्तीत जास्त ठिकाणी म्हणजे तालुका स्तर असेल, जिल्हा स्तर असेल तर या ठिकाणी जाऊन स्थानिक प्रशासन संस्थेला निवेदनं देणे हेच महत्त्वाचं काम आहे, जेणेकरून तुमचा कार्यकाल वाढवण्यासाठी या संदर्भात निर्णय होऊ शकतो. तर अपेक्षित धरूया येत्या दिवसामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह, त्यामुळे लवकरात लवकर आपला कालावधी वाढवावा यासाठी मोठ्या संघटितपणे एकत्र येण्यासाठी आणि तसेच प्रत्येक ठिकाणी असणारा तालुका स्तर असेल, जिल्हा स्तर असेल तर या ठिकाणी तुम्हाला निवेदन देणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात सर्व अपडेट्स आणि खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.